आजच्या या खूप चांगल्या दिवसाला, आज पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवसाला गुरु नानक जयंती आणि या गुरु नानक जयंतीचा खूप चांगला संदेश आपण सर्वांनी हात वर करायचा आहे. बोलो भारत माता की. जसा आवाज पाहिजे तसा येत नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर आपला सर्वांचा जोरात आवाज पाहिजे आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. आजच्या या शुभ दिवसाला आपण विशेष म्हणजे कोणाला वाटलं नव्हतं की अशा प्रकारचा एक आगळा वेगळा कार्यक्रम होईल, तर तुमच्या आमचे सर्वांचे सर्वांनी जरा शांतता ठेवायची आहे कृपया. या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण कोकणामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे कोकणचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, ज्या दिवशी साहेबांचा शपथविधी झाला त्याच्यानंतर कोकणामध्ये सर्व तरुणांना, विशेष सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटलं होतं की चव्हाण साहेब केव्हा येणार. त्यामुळे आज सन्माननीय तुमचे आमचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेबांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूया. साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतोय. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे काल रात्री आम्हाला आमच्या सावंतवाडीतील मित्र बांधवांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी सावंतवाडीमध्ये आमचे विशेष जे नेते आहेत किंवा आमच्या सर्वांचं भूषण आहे, संपूर्ण महाराष्ट्राचे जे सभापती साहेब आहेत, आमच्या जेवढे आमदार लोक आहेत यांचे सभापती जे असतात ते विशेष राहुलजी नार्वेकर साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण कदाचित आम्हाला बऱ्याच लोकांना माहिती नाही की आपल्या सावंतवाडीचे सुपुत्र आहेत. मी रात्री गपचूप गाडी काढली आणि बाईक घेऊन जाऊन बघून आलो की साहेब घरी आहेत का, तर साहेबांची मला वाटतं आई किंवा वडील यायचे होते आणि सकाळी साहेबांनी निरोप दिला, जसं चव्हाण साहेबांचा आणि सन्माननीय नितेशजी साहेबांचा कार्यक्रम असेल आणि भारतीय जनता पार्टीचं उद्घाटन असेल तर मी नक्कीच तुमच्या या कार्यक्रमाला येणार. पुन्हा एकदा आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या देऊया. त्याचप्रमाणे आज संपूर्ण पत्रकार बंधूंनी त्यांना पण धन्यवाद देतो. विशेष म्हणजे पत्रकार बंधूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तर का कशासाठी काय माहिती नाही, परंतु नितेशजी राणे साहेब आणि विशाल परब एकाच मंचावर येणार हे औत्सुक्य बघायचं होतं. त्यामुळे जोरदार नितेशजी राणे साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवणं काळाची गरज आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा आणि विशेष करून कोकणाचा लक्ष आजच्या या मीटिंगवरती आहे. कालच आचारसंहिता लागू झाली. विशेष म्हणजे आमच्या प्रभाकरजी सावंत साहेबांसाठी पण पुन्हा जिल्हाध्यक्ष साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया.
टाळ्या खूपच कमी येत आहेत, जशा पाहिजे तशा टाळ्या येत नाही आहेत. तर त्याप्रमाणे आज या ठिकाणी सन्माननीय प्रमोदजी जठार साहेब आहेत, त्या शैलेंद्रजी दळवी साहेब आहेत, अतुलजी काळसेकरजी साहेब आहेत, मनीषभाई आहेत, सर्वांची नावं घेत नाही. सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे नेते मंडळींना मी धन्यवाद देतोय. तमाम आलेल्या युवकांना धन्यवाद देतोय. आमच्या भगिनी आहेत, माऊली आहेत, सर्वांना धन्यवाद देतोय. या ठिकाणी मी खूप शॉर्टमध्ये बोलतो, कारण मी जास्त बोललो तर आम्हाला या सर्व दिग्गज नेत्यांची भाषणं ऐकायची आहेत आणि या दिग्गज नेत्यांचे विचार हे भारतीय जनता पार्टीला पोषक असे विचार असणार. त्यामुळे आम्हाला एक भूषण आहे की कोकणचा एक सुपुत्र महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात प्रदेशच्या अध्यक्षस्थानी जातो, हे आमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो की आज हे कार्यालयाचं जे ओपनिंग झालं आहे, हे कार्यालय हे विशाल प्रभाकर परब यांचं नसून सन्माननीय तुमचे आमचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांची संकल्पना गेले दोन वर्ष पूर्वीचीच संकल्पना आहे. ही फक्त मी सत्यात आणण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण टाळ्या वाजायला काही हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्यालय व्हावं आणि त्याची सुविधा आपल्या जनतेला व्हावी, हीच साहेबांची प्रमुख भूमिका असते. मी अनेक वेळा साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर पाहिलं की ज्या ज्यावेळी मी जातो त्या त्यावेळी लोकांचे प्रश्न घेऊन यावं असं त्यांची इच्छा असते. आमच्या सावंतवाडीमध्ये खूप जटिल प्रश्न आहेत, आम्ही सांगत राहिलो तर त्याची लिस्ट मोठी आहे. या ठिकाणी साहेब मला बोलले की विशाल, तू आरोग्यासाठी काय करू शकतो? तर मी त्यांना म्हटलं, साहेब डॉक्टर, हॉस्पिटल हे ते मी भरू शकतो. साहेब बोलले, तू काहीच करू नको, मी तुला सांगतो तेवढंच कर. तर बोलले की या ठिकाणी आपल्याकडे फिजिशियन डॉक्टर नाही आहेत, नर्स नाहीत, एवढेच जर डॉक्टर आणले तरीसुद्धा लोक आपणाला आशीर्वाद देतील. एवढं साहेबांनी सांगितलं. आशीर्वाद साहेबांचा आहे, पक्षाचा आहे, सर्वांचा आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे, आहे की नाही? आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला नको आहे, भारतीय जनता पार्टीला तीन डिसेंबरला आपणाला सर्वांना गुलाल उधळायचा आहे, याच्यासाठी आपण एकत्र येण्याची काळाची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचा. विशेष करून आपल्या या कार्यक्रमामध्ये इथे सेतूचं आपण एक लोकार्पण केलं आहे. सन्माननीय जिल्हाध्यक्ष सावंत साहेबांनी सांगितलं की एक सेतू असा असावा, त्याला एक कॉल सेंटर करावं आणि sindhudurg जिल्ह्यातील कोणताही तळागाळातील व्यक्ती कोणताही प्रश्न असू नये तर तिथे कॉल आल्यानंतर तिथे ॲम्ब्युलन्स असो किंवा कोणतीही तहसीलदार असो, कलेक्टर असो किंवा प्रांत असो, यांच्याशी संपर्क साधण्यासाठी गोरगरीब जनतेसाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे. विशेष म्हणजे मी आजच्या या कार्य कार्यक्रमाबद्दल मी अभिमानाने सांगतो की माझं नशीब आहे, माझ्या या सर्व मित्रमंडळींचं नशीब आहे की एवढी मोठी दिग्गज नेते मंडळी आम्हाला भेटणं ही खूप नवलाची गोष्ट आहे. कालच आचारसंहिता जाहीर झालं. मी सर तुम्हाला एकच सांगतो सन्माननीय साहेबांना की आज आपण सर्वांनी योगायोगाने का असेना, मला वाटतं सोनुर्लीची जत्रा आहे आणि त्या योगायोगाने सभापती साहेब म्हणा किंवा सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब किंवा आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, विशेष माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासाठी आपण आलात. मी आपल्या सर्वांना धन्यवाद मानतोय, कारण आपण सर्वजण येणं ही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याची जीत आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या विधानसभेनंतर आज जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, नगरपालिका या संपूर्ण इलेक्शनला पंच्याण्णव टक्के भारतीय जनता पार्टी sindhudurgमध्ये असणार. टाळ्या मारायला हरकत नाही.
तर ही कशी असणार तर नितेशजी राणे साहेब आपल्या भाषेमध्ये सांगतील, कारण त्यांचं उत्कृष्ट प्रकारे कार्य असतं, ते आपल्या भाषेमध्ये सांगतील आणि आपण सर्वांनी शांत चित्तेने ऐकायचं आहे. पुढील भाषणं काकाजी आपण चालू करायला हरकत नाही. एक दोन मिनटं, एक दोनच प्रवेश आहेत प्रमुख, पाच पाच दहा लोकांचा प्रवेश करून घ्यायचा आहे, आपण नावं घ्यायची आहेत. एवढं सांगून मी माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.